महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा मनातला नवस पूर्ण करायचा असेल तर मग रोज संध्याकाळी हे स्तोत्र तुम्ही वाचायला सुरू करा, तुमच्या मुलाबाळांसाठी, पतीसाठी, कुटुंबासाठी. आणि पुरुष जर हे वाचत असतील तर पत्नीसाठी, आईवडिलांसाठी, म्हणजे महिला पुरुष कोणीही हे स्तोत्र रोज संध्याकाळी साडेसहा सात वाजेच्या दरम्यान देवपूजा आपण जेव्हा करतो त्यावेळेस वाचायचं आहे. याचे कोणतेही नियम नाही, परंतु हे स्तोत्र एवढं शक्तिशाली, एवढं चमत्कारी आहे की नित्य म्हणजेच रोज जर आपण निरंतर हे वाचत राहिलो तर आपलं आयुष्य बदलायला लागतं. आपले ज्याही इच्छा, जेही नवस, जेही संकल्प होते ते आपले पूर्ण व्हायला लागतात. आपल्या इच्छा पूर्ण व्हायला लागतात आणि त्यानंतर आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, पतीची प्रगती होते, सगळ्या लोकांचं आरोग्य चांगलं राहतं आणि सगळं काही मनासारखं व्हायला लागतं. म्हणून मित्रांनो, हे स्तोत्र प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये कोणतीही शंका न बाळगता, कोणतेही प्रश्न मनात न उद्भवू देता हे स्तोत्र वाचायचं आहे. तुम्ही हे स्तोत्र रोज संध्याकाळी वाचायचं आहे. हे स्तोत्र आहे व्यंकटेश स्तोत्र. रोज आपण हे स्तोत्र निरंतर वाचायचं आहे, देवपूजेच्या वेळेस वाचायचं आहे. कोणतीही इच्छा असेल ती बोलायची आहे, कोणतंही नवस असेल, संकल्प असेल ते बोलायचं आहे आणि नक्की तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात याने नक्की फरक जाणवेल तुम्हाला. तर मित्रांनो, नक्की तुम्ही व्यंकटेश स्तोत्र रोज संध्याकाळी वाचायला अजिबात विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.